आपण पाहत आहात Action Maharashtra News.
स्नेहा राजाराम गायकवाडहिला एम पी एस सीमध्ये स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून निवड झाल्याबद्दल विश्रांतवाडी येथे भीम क्रांती बुद्ध विहारामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. भीम क्रांती मित्र मंडळ व भीम क्रांती बुद्ध विहार याच्यातर्फे त्यांचा पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळेस सागर कांबळे, सूरज सूर्यवंशी, प्रणय बाराथे, वैभव कांबळे, प्रशांत डोळस, मंडळाचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते.
इथं मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. मी सप्रेम जय भीम. पहिलं तर आज मी इथे उभी आहे त्यामागची प्रेरणा पहिली गोष्ट म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्या विचारांमुळे मी एक मोठं स्वप्न पाहायची हिंमत केली. आणि दुसरी प्रेरणा म्हणजे माझ्या वडील, ज्यांना मला ते स्वप्न पूर्णत्वाला पोहोचवण्यासाठी मेहनत करणं त्याच्यासाठी साथ दिली. हे दोन माझे रोल मॉडेल्स आहेत, त्यांच्यामुळे मी आज इथं उभे आहे. आणि मला वाटतं की जेव्हा तुमची मनस्थिती चांगली असते ना, तर जगातली कुठलीच परिस्थिती तुम्हाला हरवू नाही शकत. भले ती शारीरिक असो, मानसिक असो, काही आर्थिक असो, पण मनस्थिती चांगली पाहिजे. आणि मी तशी नशीब वगैरे गोष्टीवर विश्वास ठेवणारी मुलगी नाही आहे. मेहनत, ऑनली मेहनत. आणि मला वाटतं की मी फक्त एकाच गोष्टीमध्ये स्वतःला नशीबवान समजते की निसर्गाने मला चांगले पॅरेंट्स दिलेत, चांगली फॅमिली दिली आहे, ज्यांना वाटतं की फक्त मुलीचं लग्न लावून देणं ही मोठी जबाबदारी नाही आहे, की मुलगी जे स्वप्न पाहते तिला उडायला पंख देणं ही सुद्धा आपली जबाबदारी, नुसतं लग्न नाही. आणि त्या बाबतीत मी स्वतःला खूप लकी समजते. त्यामुळे माझ्या यशाचं श्रेय मी माझ्या फॅमिलीला देणं महत्त्वाचं समजते. Thank you.
आज आज आता आपण स्वतः मुली आहे, काही मुली दहावीनंतरच सोडतात, तर त्यानंतर तर अभ्यास करावं का? आता तुम्ही काय माहिती देणार त्यांना की काय शिका का नाही?
टेन्थ नंतर सोडतात, नंतर काय?
नंतर काय करणार? हा प्रश्न एक्सपेक्टेड होता. तर आता एस टी आयवर निवड झाले माझे, but this was not my goal.
बाबासाहेबांची भरपूर पुस्तकं वाचलेत मी. त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी त्यांनी त्यांनी म्हटलं होतं की त्यांनी ज्या लोकांना शिकवलं, मोठं केलं, त्यांच्याकडून त्यांनी काहीतरी एक्सपेक्ट केलं होतं की आपल्या समाजातली मुलं मोठ्या समाज मोठ्या पोस्टवर जायला पाहिजे. पण मो मोठ्या पोस्टवर जाऊन त्यांनी आपल्या समाजासाठी काम करायला पाहिजे. तर मला फक्त इतकंच माहिती आहे की मी आज इथं पोस्टवर आहे, पण हे माझं गोल नाही आहे, फक्त साधन आहे. मला जे साध्य करायचं आहे ह्या थ्रू ती वेगळी गोष्ट आहे. बाबासाहेबांना अपेक्षित असलेली कामं. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की लाचार असणार, उपाशी पोटी असणारा कार्यकर्ता पुढे जाऊन लाचार बनतो. त्यामुळे पहिलं फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं, फॅमिली फॅमिलीसाठी कमवायला बघायचं, त्यानंतर समाजासाठी काम करणार. तर this was my.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.